Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. कुठल्याही परिस्थितीमध्ये पुनर्वसनाचे शिक्के काढून सातबारा कोरा करण्याचा निर्णय झाल्याशिवाय आमरण उपोषण सोडणार नाही असा उपोषणकर्त्यांचा निर्धार आहे. खेड तालुक्यातील चासकमान धरण अंतर्गत काळुस या गावातील शेतकऱ्याच्या जमिनीवर चाळीस वर्षांपासून पुनर्वसनाचे शिक्के टाकण्यात आले आहेत. ते अद्याप कायम आहेत. तेथील बाधित शेतकरी गेली चाळीस वर्षे वेगवेगळ्या मार्गाने पुनर्वसन शिक्के काढण्यासंदर्भात संघर्ष करत आहे. रास्ता रोको, मुंबई येथे आझाद मैदानावर सलग एकतीस दिवस उपोषण, पदयात्रा आणि न्यायालयीन प्रक्रिया अशा वेगवेगळ्या मार्गाने लढा देत आहेत. परंतु तरीही चाळीस वर्ष लढा देऊनही शेतकऱ्यांना अद्याप न्याय मिळाला नाही. म्हणून पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस भारतीय स्वातंत्र्य दिनी आमरण उपोषण करण्याचा निर्णय पुनर्वसन बाधित शेतकऱ्यांनी केलाय. जोपर्यंत पुनर्वसनाचे शिक्के काढले जात नाही आणि सातबारा कोरा केला जात नाही तोपर्यंत आंदोलन चालू ठेवण्याचा निर्धार उपोषणकर्ते शेतकऱ्यांनी केलाय. शासनानं वेळीच दखल घेतली नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा निर्धार देखील येथील शेतकऱ्यांनी केलाय. काळूस गावातील पुनर्वसन बाधित शेतकऱ्यांच्या मते आम्हाला चाकसमान धरणाचं पाणी मिळणार यासाठी पुनर्वसन टाकण्यात आलं होतं, परंतु अद्याप पाणी मिळालं नाही. त्यामुळे आम्ही लाभक्षेत्रात येत नाही आणि लाभक्षेत्रात येत नसल्यामुळे आमच्या जमिनीवरील शिक्के काढले गेले पाहिजेत अशी त्यांची भूमिका आहे. या परिसरातील जमिनीचे वाढते दर विचारात घेऊन पुनर्वसनाच्या नावाखाली जमिनी लाटण्याचा प्रकार सुरू असून भूमाफियांचा सुळसुळाट या भागातील जमीन खरेदीसाठी झालाय. जबरदस्तीनं बेकायदेशीरपणे जमीन खरेदी करून ताबे घेण्याचा प्रयत्न वारंवार होतोय. त्यांना प्रशासनाची आणि वेगवेगळ्या राजकीय मंडळींची मदत होतीये, परंतु शेतकऱ्यांच्या एकजुटीमुळे आतापर्यंत शेतकऱ्यांनी संघर्ष करून ताबे अडवलेले आहेत. आजपर्यंत संपादित जमिनीचे बेकायदेशीरपणे शासकीय निकष डावलून जमिनीचे केलेले वाटप आणि झालेली खरेदी खत याची चौकशी करून दोषींवर कारवाई झाली पाहिजे, अशी खरेदी खते रद्द झाली पाहिजे अशी ही मागणी शेतकऱ्यांची आहे. स्वातंत्र्यदिनी जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यांना आमरण उपोषणासारखा पवित्रा घ्यावा लागणं ही एक दुर्दैव म्हणावं लागेल. प्रशासनाने या आंदोलनाची वेळीच दखल घेतली पाहिजे. आजच्या उपोषणाच्या पहिल्या दिवशी मोठ्या संख्येने शेतकरी उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी उपोषणस्थळी उपस्थित होते. आता शिक्के काढल्याशिवाय आणि सातबारा कोरा केल्याशिवाय कुठल्याही परिस्थितीत थांबायचं नाही असा निर्धारच येथील शेतकऱ्यांनी केलाय. बेमुदत आमरण उपोषणामध्ये रयत क्रांती शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष सुभाष पवळे, सूर्यकांत काळभोर, मिनीनाथ साळुंके, भरत आरगडे, विश्वनाथ पोटवडे, विठ्ठलशेठ आरगडे, संतोष खलाटे, नवनाथ जाधव, रमेश साळुंके, प्रकाश पवळे, हिरामन पोटवडे, मोहनराव पवळे, सुलाबाई पवळे, सुशीला पवळे यांसह अनेक ग्रामस्थ आणि काळूस ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रतीक गंगणे, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.